नमस्ते मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, वाढलेलं वजन घरच्या घरी कमी खर्चामध्ये कोणतंही प्रोडक्ट न घेता किंवा सप्लिमेंट न घेता कमी करता येते का? तर मी सांगेल हो, 100% कमी करता येतं. फक्त घरगुती आहार घेऊन 1 तास एक्सरसाइज करून तुम्ही तुमचं जे वजन आहे ते कमी करू शकता. मी माझं स्वतःचं जे वजन आहे, मला हायपोथायरॉइडिझम असूनसुद्धा मी माझं वजन घरच्या घरी कमी केलेलं आहे, कोणतंही प्रोडक्ट न घेता, कोणतंही सप्लिमेंट न घेता. तर हे मी याच्यासाठी सांगते कारण की मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवते किंवा टाकते घरगुती आहार घेऊन मी वजन कमी केलं आहे, त्यावेळेस बरेच मैत्रिणींचे कमेंट येतात किंवा व्हॉट्सअपला मेसेज येतात की ताई तुमच्याकडे काही कोणतं प्रोडक्ट आहे का, तुम्ही काही सप्लिमेंट देतात का वजन कमी करण्यासाठी? तर मी कोणतंही सप्लिमेंट घेऊन वजन कमी केलेलं नाही आहे आणि समोरच्यांना पण देत नाही आहे. आता मी सप्टेंबरपासून ऑनलाईन एक्सरसाइजचे क्लास सुरू केलेले आहेत. आपल्या 3 बॅच असतात. सकाळी 5:30 वाजता एक बॅच असते, त्यानंतर सकाळी 10:15 वाजता एक बॅच असते, संध्याकाळी 4:30 वाजता एक बॅच असते. अशा 3 बॅच असतात. 1 ते सव्वा तास एक्सरसाइज असते. त्यानंतर तुम्हाला डाएट प्लॅन दिला जातो. असं तो डाएट प्लॅन जो आहे तो फक्त घरगुती आहे. मग तो घरगुती डाएट फॉलो करून तुम्ही तुमचं जे वजन आहे घरच्या घरी कमी करू शकताय, कोणताही सप्लिमेंट न घेता. तर मी कोणताही सप्लिमेंट देत नाही, घेत नाही स्वतः, आणि घरच्या घरी घरगुती आहार घेऊन फक्त वजन कमी करता येते हे सांगण्याचा मी प्रयत्न करते. तर ज्या ताईंना शंका असेल की काहीतरी सप्लिमेंट असेल, तर असं काहीच नाही आहे. बऱ्याच मैत्रिणींनी माझ्याकडे सप्टेंबरपासून ऑनलाईन एक्सरसाइजचे क्लास सुरू केले, म्हणजे वजन कमी करण्यासाठी खास. तर मी 3 महिन्याची वेट लॉस जर्नी सुरू केली होती सप्टेंबरपासून. बऱ्याच मैत्रिणींचे खूप छान रिझल्ट आले. 3 महिने, 4 महिने, 5 महिने झालेत काही यांना, त्यांनी क्लास अजूनही जॉईन ठेवलेले आहेत कारण की त्यांना छान चांगला रिझल्ट आलेला आहे. तर तुम्ही पण खूप प्रयत्न करूनही तुमचं जे वजन आहे ते कमी होत नसेल. आता जे वाढलेलं वजन आहे ते तुम्ही खूप प्रयत्न करतायत वजन घरच्या घरी कमी करण्याचा, व्यायाम करतायत, डाएट फॉलो करून बघतायत, सप्लिमेंट घेतायत, काहीतरी प्रोडक्ट घेतायत, तरीही वजन कमी होत नाही किंवा काहीतरी प्रोडक्ट घेतलंय आणि ते वजन परत वाढलंय रिटर्न, असे पण काही मैत्रिणी आहेत. तर तुम्ही पण असं तुमचं वजन वाढलेलं असेल आणि तुम्ही प्रयत्न करत असाल किंवा तुमचं वजनच कमी होत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचं वजन 100% कमी करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, सप्टेंबरपासून ज्या मैत्रिणींनी ऑनलाईन एक्सरसाइजचे क्लास सुरू केले होते, 3 महिन्याची वेट लॉस जर्नी, 3 महिन्याची वेट लॉस जर्नी म्हणजे 90 दिवसाचं चॅलेंज. आता वजन कमी करताना आपल्या ज्या सवयी आहेत, सवयी बदलायला आपल्याला 21 दिवस लागतात, त्यानंतर पूर्ण सवयी बदलायला 90 दिवस लागतात, म्हणजे 90 दिवसांचा कालावधी लागतो. त्याच्यासाठी 3 महिन्याची वेट लॉस जर्नी ठेवलेली आहे. आणि ज्या मैत्रिणींनी 3 महिन्याची वेट लॉस जर्नी पूर्ण केली आहे त्यांचे छान रिझल्ट आलेले आणि त्यांनी वेट लॉस जर्नी पुन्हा सुरू केलेली आहेत.
म्हणजे स्वतःला पुन्हा त्यांनी 3 महिने दिलेले आहेत. सुरुवातीला तुमचं वजन वाढलेलं असेल ना तर किमान स्वतःला 3 महिने तर द्या. 3 महिने व्यायाम आणि डाएटचं सातत्य ठेवा. सातत्य फार महत्त्वाचं आहे. असं नाही का तुम्ही 15 दिवस करताय, परत 15 दिवस गॅप देताय, 1 महिना करताय, 1 महिना गॅप देताय आणि परत काय करताय, सुरुवात करताय. तसं नाही. तुम्ही पूर्ण 3 महिन्याची वेट लॉस जर्नी सुरू केली आहे, मग 3 महिने तुम्ही सातत्याने व्यायाम केला पाहिजे. 3 महिने तुम्ही घरगुती आहार घेतला पाहिजे, हेल्दी आहार घेतला पाहिजे. 3 महिन्यानंतर तुम्ही बघा स्वतःमध्ये नक्कीच बदल होईल, तुमचं जे वजन आहे ते नक्की कमी होईल. आता 3 महिन्यामध्ये खूप छान रिझल्ट येतो. आता माझ्या क्लासमध्ये रिझल्ट म्हणायचं तर 3 महिन्यामध्ये 11 किलोचा पण रिझल्ट आहे. 3 महिन्यात 11 kg वजन कमी केलेल्या पण ताई आहेत. 3 महिन्यात 8 किलो वजन कमी केलेल्या पण ताई आहेत. 3 महिन्यामध्ये फक्त 3 किलो वजन कमी केलेल्या पण ताई आहेत. आता हे वेगवेगळे रिझल्ट का? हे बघा, प्रत्येकाचं जे वजन आहे तुमच्या बॉडी टाईपनुसार, तुमच्या मेडिकल हिस्ट्रीनुसार, तुमचं मेडिकल हिस्ट्री, त्याच्यानंतर तुमचं मेटाबॉलिझम कसं आहे, तुमची स्ट्रेस लेवल कशी आहे, तुमची झोप कशी आहे, याच्यावर कमी होत असतं. आणि तुमचं सातत्य कसं आहे, मेन महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करताना तुम्ही सातत्य किती ठेवताय. आता ज्यांचे बेस्ट रिझल्ट आलेले तुम्हाला सांगते, 3 महिन्याच्या वेट लॉस जर्नीमध्ये त्यांनी एक्सरसाइजला सुट्टी दिलेली नाही आहे, फक्त पिरियडमध्ये 2 दिवस सुट्टी घेतलेली आहे आणि आपला शनिवारी किंवा रविवारी 1 दिवस क्लासला सुट्टी असते, त्या दिवसाची सुट्टी, कधी कधी त्या दिवशी पण क्लास असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर समजा वेट लॉस जर्नी सुरू करताय 3 महिन्याची, 3 महिने कंटिन्यू स्वतःला देताय, सातत्य ठेवताय, तर बघा 100% नाही तर 101% तुमचं वजन आहे, वेट लॉस आहे, फॅट लॉस आहे, हे कमी होणार आहे. पण तुम्ही फक्त 1 महिना फॉलो करून बघताय, 2 महिने फॉलो करून बघताय, त्याला रिझल्ट येत नाही. हा माझा चांगला अनुभव आहे. ऑफलाईन रिझल्ट पण माझे बेस्ट आहेत, ऑनलाईन रिझल्ट पण बेस्ट आहेत, ते पण घरगुती आहार घेऊन आणि 1 तास एक्सरसाइज करून. हां, घरगुती आहार आणि एक्सरसाइज याचं जे कॉम्बिनेशन आहे हे ते तुम्ही कसं ठेवताय, तुम्ही घरच्या घरी जरी करत असाल पण तुम्ही एक्सरसाइज कशी करताय हे पण फार महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. त्यानंतर तुम्ही आहार काय घेताय हे पण महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही जर वजन कमी करत असाल घरच्या घरी तर तुम्ही योग्य आहार घ्या आणि रोज योग्य ती एक्सरसाइज करा. तुमचं वाढलेलं वजन असेल, पोट, कंबर, मांड्या, शीटच्या भागाची चरबी कमी करायची असेल तर तीच एक्सरसाइज केली पाहिजे. की तुमचं पोट कमी करण्यासाठी जी एक्सरसाइज उपयोगी पडणार आहे तीच एक्सरसाइज करा. मांड्या कमी करण्यासाठी जी एक्सरसाइज फायदेशीर आहे तीच करा. हलके फुलके व्यायाम करून तुम्ही जे वजन कमी करण्याचा प्रयत्न करताय तर तुम्हाला वेळ लागेल. थोडंसं हार्ड एक्सरसाइज पण केली पाहिजे आणि स्ट्रेचिंग एक्सरसाइज पण केल्या पाहिजेत. त्याच्यासाठी तुम्ही एक्सरसाइज कोणत्या करतायत हे पण फार महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी आता ऑनलाईन क्लासमध्ये मी ज्या एक्सरसाइज घेते ह्या बदलत असतात. 15 दिवस अगोदर थोडेसे एक्सरसाइज सोप्या असतात, हळूहळू असतात. त्यानंतर एक महिना झाल्यानंतर थोड्याशा एक्सरसाइज हार्ड होत चालतात, दुसऱ्या महिन्यात अजून थोड्या हार्ड होतात, तिसऱ्या महिन्यामध्ये अजून थोड्याशा हार्ड होत चालतात. एक शरीराला नवीन टास्क दिलं जातं प्रत्येकाला आणि चॅलेंज जे आहे, टास्क चॅलेंज जे आहे ते चॅलेंज ॲक्सेप्ट करत चालतात बाकीचे जे मेंबर्स आहेत ते, आणि वेगवेगळ्या एक्सरसाइज करतात आणि त्यांचं जे वजन आहे, जे फॅट लॉस आहे, वेट लॉस आहे, पोटाची चरबी, मांड्यांची चरबी ही काय करतात, कमी करतात. आता खूप प्रयत्न करून वजन कमी होत नाही. आता माझ्यासोबत ज्या रुपाली ताई आहेत त्यांनी खूप प्रयत्न केलेत वजन कमी करण्याचं. त्यांना PCOD होतं, 3 ते 4 वर्ष झाले आणि खूप प्रयत्न करूनही त्यांचं वजन कमी होत नव्हतं. सप्लिमेंट घेऊन बघितले, घरच्या घरी डाएट करून बघितलं, एक्सरसाइज करून बघितलं, पण सातत्य राहत नव्हतं म्हणून वजन कमी होत नव्हतं. मॅडम, मी शेवटचा पर्याय म्हणून मी तुमच्याकडे क्लास जॉईन करते. मला माझं वजन कमी होणार की नाही होणार मला माहीत नाही, पण हा शेवटचा पर्याय मी करून बघते, त्यानंतर मी कधीच वजन कमी करणार नाही आहे, तसंच ॲक्सेप्ट करणार आहे. शेवटचा पर्याय ठीक आहे, माझ्याकडे क्लास जॉईन करा, 3 महिने द्या स्वतःला. 3 महिने त्यांनी स्वतःला दिले. 3 महिन्यात PCOD असून 9 किलो वजन त्यांनी घरच्या घरी कमी केले. तुम्ही बिफोरचा फोटो, आफ्टरचा फोटो बघू शकता. फक्त सिम्बॉल लावलेला आहे, चेहरा दाखवायला नाही सांगितलं त्यांनी. इतका छान रिझल्ट आलाय. PCODमध्ये तुम्ही वजन कमी करू शकताय, घरगुती आहार घेऊन कमी करू शकताय. त्यांनी स्वतःला वेळ दिला, सातत्य ठेवलं, त्याच्यामुळे त्यांचं 9 किलो वजन 3 महिन्यात कमी झालं, PCOD असूनही. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं घरच्या घरी वजन कमी करू शकताय. त्यानंतर मंजुषा ताई आहेत, त्यांचं बेबी आहे, आता लहान आहे, 1 वर्षाची झाली मुलगी, तरी त्यांनी 3 महिन्यामध्ये 11 किलो वजन कमी केलेलं आहे. सिझरियन डिलिव्हरीनंतर त्यांनी त्यांची वेट लॉस जर्नी सुरू केली होती. 3 महिन्यात त्यांनी 11 kg वजन कमी केलं आहे. तुम्ही बिफोरचा फोटो आणि आफ्टरचा फोटो त्यांचा पण बघू शकताय. खूप छान एक्सरसाइज करतात त्या पण, पण त्यांचं पण एक्सरसाइजमध्ये सातत्य आहे, एकही दिवस सुट्टी नाही आहे. फक्त पिरियडमध्ये 2 दिवस सुट्टी घेतात आणि इतर वेळेस सुट्टी नाही. क्लासला सुट्टी असेल त्या दिवसाची सुट्टी फक्त, कारण की स्नायूंना पण आरामाची गरज असते. हां, त्याच्यासाठी एक दिवस तरी तुम्ही एक्सरसाइजला दांडी दिली पाहिजे, म्हणजे सुट्टी दिली पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी 3 महिन्यात 11 किलो वजन कमी केलेलं आहे. आता त्यानंतर सरोज ताई आहेत, माधवी ताई आहेत, ह्या दोघींनी 3 महिन्यात 8 किलो वजन कमी केलं आहे. सरोज ताईंचा बिफोरचा फोटो आणि आफ्टरचा फोटो, त्यांनी पण 8 किलो वजन कमी केलं आहे सेम. त्यानंतर माधवी ताई आहे, त्यांचा बिफोरचा फोटो आणि आफ्टरचा फोटो, त्यांनी पण 8 किलो वजन कमी केलेलं आहे. असे भरपूर रिझल्ट इतके छान छान आलेले 3 महिन्यातले. माझ्याकडे आता सध्या 70 मेंबर्स आहेत जे वेट लॉस जर्नी त्यांनी सुरू केलेली आहे आणि प्रत्येकाचे छान रिझल्ट आलेले आहेत. थायरॉईड मेंबरचे पण छान रिझल्ट आलेले. कविता ताई आहेत, त्यांचं थायरॉईड असून त्यांनी 2 महिन्यात 8 किलो वजन कमी केलं आहे. इतकं छान. स्वतःला फक्त वेळ द्यायचा आहे, व्यायाम करायचा आहे, घरगुती आहार घ्यायचा आहे. तुम्ही स्वतःला वेळ तर द्या, वजन 100% कमी होणार आहे. आता सांगायची गोष्ट एकच की तुम्ही ज्यावेळेस तुमची वेट लॉस जर्नी सुरू करताय, वेट लॉस जर्नी सुरू करताना तुमच्या सुरुवातीला आपण खूप उत्साही असतो, वजन कमी करायचं आहे, डाएट करायचं, एक्सरसाइज करायची, उत्साहात सुरुवात करतो. 15 दिवस जातात, महिना जातो आणि परत वजन काट्यावरती उभं राहतो आणि बघतो, अरे वजनच कमी नाही झालं.
परत डिमोटिवेट होतो आणि काय करतो, वेट लॉस जर्नी सोडून देतो. पण तुम्ही स्वतःला एकच महिना दिला, वजन वाढायला किती 3 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष लागले, कमी करायला एकच महिना का दिला? द्या ना त्याला थोडासा वेळ द्या, 3 महिने द्या. 3 महिन्यात नाही कमी झालं, अजून 3 महिने द्या, अजून 3 महिने द्या. असं स्वतःला एक चॅलेंज देत चला, 100% वजन कमी होणार आहे. डिमोटिवेट होऊ नका. खूप प्रयत्न करूनही वजन कमी होत नसेल तर व्हॉट्सअपचा जो नंबर आहे मी खाली दिलेला आहे, माझ्यासोबत 3 महिने तुमची वेट लॉस जर्नी सुरू करा. घरगुती आहार घेऊन आणि 1 तास माझ्यासोबत एक्सरसाइज करायची आहे. नक्की ह्या मेंबर्सने जसं वजन कमी केलेलं आहे घरच्या घरी, तसं तुम्ही पण वजन कमी करणार आहे. तर हा व्हिडिओ फक्त एवढाच मोटिवेशनसाठी की वजन घरच्या घरी कमी करता येतं, कोणताही सप्लिमेंट न घेता वजन कमी करता येतं, फक्त सातत्य महत्त्वाचं आहे. आणि जे मेंबर्स सातत्य ठेवताय आहारामध्ये आणि एक्सरसाइजमध्ये, तेच मेंबर्स माझ्या क्लासमध्ये आहेत. आणि परत एकदा सांगते, मी कोणताही सप्लिमेंट देत नाही, माझ्याकडे कोणतंही प्रोडक्ट नाही आहे, फक्त घरगुती आहार आहे. घरगुती आहार म्हणजे जो घरात आपण बनवतो ना, वरण भात भाजी चपाती, धिरडे असू द्या, काय तुम्ही आपण बनवतो ना, तेच खाऊन पिऊन वजन कमी करतोय. तर त्याच्यासाठी काही मनात शंका आणू नका की माझ्याकडे काहीतरी सप्लिमेंट आहे असं. माझ्याकडे फक्त घरगुती आहार आहे, तो कसा घ्यायचा आणि एक्सरसाइज, 1 तास एक्सरसाइज करून घेते मी, आणि ती एक्सरसाइज कशी करायची ते पण शिकवते पहिल्यापासून शेवटपर्यंत, वजन कमी होईपर्यंत. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि तुम्हाला एक प्रेरणा मिळाली असेल की अरे हे मेंबर्स वजन कमी करू शकताय म्हटल्यावर आपण पण कमी करू शकतोय. तर नक्कीच तुमची जी वेट लॉस जर्नी आहे तुम्ही आजपासूनच सुरुवात करा. उद्या करेल, उद्यावरती जाऊ नका. आजपासूनच तुम्ही काय करा, तुमची वेट लॉस जर्नी सुरू करा. 3 महिने द्या स्वतःला, नक्कीच तुमचं जे वजन आहे ते कमी होणार आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Take care, bye bye.